जय हरी सर्वांना. सद्गुरू सच्चिदानंद संत श्रीपादबाबा यांच्या 24व्या पुण्यतिथीच्या पर्वकाळात विश्वात्मके देवे साधक मंडळींनी मुक्काम पोस्ट नानीबाई चिखली, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे पुण्यतिथीबरोबर गोशाळा उद्घाटन सोहळासुद्धा साजरा केला. आजच्या युगात माणूस अस्वस्थ आणि असमाधानी झाला आहे. माणसातील भ्रष्टाचार वृत्तीने माणूस शांती हरवून बसला आहे. याचं कारण म्हणजे आपल्यावर झालेले संस्कार आणि शिक्षण प्रणाली. थॉमस हॅक्सलेचे म्हणणं आहे, मला असा एक तरुण मिळवून द्या की जो शरीराने तंदुरुस्त आहे, ज्याच्या इच्छा आणि विकार त्याच्या ताब्यात आहे, ज्याचे मन आरशासारखे पारदर्शक आणि स्वच्छ आहे. खरं आहे, आजच्या तरुणांना आदर्श बघवत नाही, आव्हानं पेलवत नाही. आज सामाजिक विचार हरवत चालले आहेत, हिंदू संस्कृती विसरत चाललेत. याचं कारण म्हणजे पौष्टिक आहार आणि पौष्टिक विचारांचा अभाव. जसे आपले विचार तसे आपले इंद्रिय काम करतात. म्हणून सद्गुरू श्रीपादबाबा बारीक आणि सूक्ष्म विचार करायला सांगतात. आपण माणूस भूमातेचे, निसर्गाचे, समाजाचे देणं लागतो. देवाला भजायचं म्हणजे काय? तर ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. अखंडित सेवा कोणाची करायची? आत्मा म्हणजे नक्की काय? प्रत्येक देहाचा वेगवेगळा आत्मा असतो का? असे बरेच प्रश्न मनात येतात. सर्वांच्या देहात भरून राहिलेला तो सर्वव्यापी आत्मा एकच आहे. आपण कोणत्या रूपाला आत्म्याचे स्वरूप समजतो हे मात्र आपल्या विचारावर आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भारत देशाला भारत माता मानले आहे. भारत मातेलाच आत्मा मानला आहे आणि देशासाठी, भारत मातेसाठी प्राणाची आहुती दिली आहे. भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व स्वातंत्र्यवीरांनी आणि साधू संतांनी देव, देश आणि धर्म ह्यालाच आत्मा म्हटलं आहे. गोमाता ही आमचा आत्मा आहे, भूमाता ही आमचा आत्मा आहे, राष्ट्रमाता ही आमचा आत्मा आहे. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. गोमाता, भूमाता आणि राष्ट्रमाता ह्याची अखंडित सेवा व्हावी यासाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन व सद्गुरूंनी सांगितलेल्या रीतीप्रमाणे कार्य झालं पाहिजे. संतांची रीत आणि भगवान श्रीकृष्णाची रीत आणि त्यांचा संदेश एकच आहे. चला वळू गाई, जेवू बैसू एके ठाई, असं आवाहन भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सवंगड्यांना केलेलं आहे. याची आठवण संत तुकाराम महाराज या एका अभंगातून करून देत आहेत.
भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेल्या दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेल्या, संकटकाळी सर्व देवतांना आपल्या पोटात स्थान देणाऱ्या आणि प्रलय काळात पृथ्वीला वाचवणाऱ्या गोमातेला विशेष स्थान देऊन तिचे सदैव संवर्धन करण्याचे आवाहनच भगवान श्रीकृष्णांनी 7000 वर्षापूर्वी केले आहे. कारण गोमाता ही सर्वांगीण विकासाचे एकमेव साधन आहे. गोमातेचे दूध आणि दुग्धमय पदार्थ हे अमृततुल्य आहेत. गोमातेचे गोमय आणि गोमूत्र शुद्ध सात्विक सेंद्रिय शेतीसाठी एकमेव पर्याय आहे. गोमूत्र, गोमय आणि तूप यांच्या विशेष मिश्रणातून तयार झालेल्या पंचगव्याला आयुर्वेदात विशेष स्थान आहे. कॅन्सर, मधुमेह यासारख्या मोठमोठ्या आजारावर हे रामबाण औषध म्हणून वापर होत आहे. गोमाता ही कामधेनू आहे. अशा या गोमातेच्या वंशाची कत्तल करून आज ही गोमाता धोक्यात आहे. पूतना राक्षसी जशी आपल्या दुधाने बाळकृष्णाला व बाळगोपाळांना मारण्यासाठी पाठवली होती, तशी आज जर्शी गाय जास्त दूध देते या नावाखाली भारतीय बालकांना विषारी दूध पाजून विकलांग बनवण्यासाठी पाठवली आहे. आणि अमृततुल्य दूध असणारी भारतीय गोमाता ही कमी दूध देते या कारणामुळे कत्तल होऊन नेस्तनाबूत होत आहे. भविष्यात होणारी गोमातेची अवस्था जाणून सदैव जागृत राहण्यासाठीच बऱ्याच संत मंडळींनी केलेलं आवाहन आजही तितकंच खरं आहे. म्हणून संतच संतांच्या शब्दातील गर्भितार्थ आणि भगवंताच्या जीवनातील धर्माचे कार्य जाणून पुन्हा तोच मार्ग शोधून काढून संतांच्या आवाहनाला सतत प्रतिसाद देत ईश्वरी कार्य करत असतात. आजही आपला सनातन धर्म, देव आणि देश सुरक्षित नाही आणि त्याचे संरक्षण करायचं असेल तर गोमाता, भूमाता आणि राष्ट्रमाता यांचे संरक्षण आणि संवर्धन झालं पाहिजे, ही संतांची तळमळ आहे. जर्शी गाईचं दूध पिऊन कोणीच पैलवान झालेला नाही आणि होणारही नाही. सर्व महापुरुष गाईचेच दूध पिऊन महापुरुष झालेले आहेत. सच्चिदानंद संत श्रीपाद बाबांचंही गायीवरचं प्रेम सर्व ज्ञात आहे. म्हणून गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री पुरुषोत्तम राय जाधव सर यांनी भूमाता आणि गोमाता संवर्धन ही काळाची गरज ओळखून आपल्या परमार्थिक जीवनात केवळ कीर्तन, प्रवचन आणि मेळावे न भरवता संतांचा हा धर्म जागवण्याचा ध्यास घेतला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वात्मके देवे साधक मंडळींनी गोमाता, भूमाता आणि राष्ट्रमाता सांभाळण्याचा वारसा लाभला आहे. तो त्यांनी आपल्या आचरणातून घालून दिलाय. नेहमीच उपाधिमुक्त राहून आपल्या सद्गुरूंना विश्वात्मके देवेच्या स्वरूपात पाहणाऱ्या माऊलीप्रमाणे सरांकडूनही सच्चिदानंद संत श्रीपाद बाबांचे विश्वात्मक स्वरूप प्रगट करताना तुम्ही संत मायबाप, विश्वात्मके देवे, सिद्धांत संग्रह, भगवत भाव, भगवत भाव सेतू, प्रवचनमाला आणि श्रीपाद बाबांवर असलेले सद्गुरू भजन ओम श्रीपाद नमो नमः हे भगवत भाव संत वाङ्मय तयार झालेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आणि कर्नाटकातीलही काही भागात जवळजवळ 35,000 भारतीय देशी वड, पिंपळ, उंबर, जांभूळ, चिंच, कडुनिंब यासारख्या वृक्षांची लागवड करून वृक्ष संवर्धन केलेलं आहे. आजही ही वृक्ष संपदा संपूर्ण विश्वाला ऑक्सिजन तर देत आहेच, पण भूमाता संवर्धनाचे कार्यही करत आहे. संतांच्या विश्वकल्याण कार्याला आणि कार्याच्या समाधानाला शेवट नसतो, कारण जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती आणि सद्गुरू समर्थ पाठीशी असतील तर वेळेच्या आधी आणि नशिबापेक्षाही जास्त नेहमीच मिळतं. हा विश्वात्मके देवे साधक मंडळींनी अनुभव घेतलेला आहे. म्हणूनच 20 डिसेंबरला भूमिपूजन आणि पायाभरणी करून पुढील 5 महिन्यात गोशाळा उभा करण्याचं ठरलं होतं. पण चांगली कामं मुहूर्त पाहून आणि निवांतपणे करण्याची संतांची रीत नाही. 20 डिसेंबर ते 15 जानेवारी एवढ्या कमी कालावधीत नानीबाई चिखली, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे ही गोशाळा उभी राहिली आहे. या गोशाळेच्या कार्यासाठी हरिभक्तपरायण श्री बाजीराव वाडकर यांनी भूदान करून सहकार्याचा मोठा वाटा उचलला आहे. तसेच या विश्वकल्याण कार्यासाठी बऱ्याच साधकांनी आपले एक महिन्याचे वेतन उत्पन्न दान केलेलं आहे. हरिभक्तपरायण गुरुवर्य पुरुषोत्तम रायजाधव सरांच्या मार्गदर्शनात चिखली निपाणी येथील विश्वात्मके देवे साधक मंडळींनी गुरुआज्ञेचं पालन करून हरिभक्तपरायण श्री सुरेश रायजाधव यांच्या देखरेखीखाली सच्चिदानंद संत श्रीपाद बाबांच्या 24व्या पुण्यतिथीचा पर्वकाळ साधायचाच या उद्देशाने दिवसरात्र एक करून गोशाळेचे काम पूर्ण केले. प्रचलित रूढींना फाटा देऊन आणि संत रीतीला धरून सद्गुरू श्रीपाद बाबांच्या 24व्या पुण्यतिथीच्या दिवशी सर्व बाळगोपाळ सानथोर साधकांनी मिळून गोमातेच्या सहवासात गोशाळेसारख्या अलौकिक कार्याचे उद्घाटन करून खऱ्या अर्थानं विश्वात्मके देवे श्री संत श्रीपाद बाबांची पुण्यतिथी साजरी केली आहे. आम्हाला दिव्य ज्ञान, दिव्य दृष्टी प्रदान करून गोदान, भूदान, समयदान करून भूमाता, गोमाता, राष्ट्रमाता, देव, देश आणि धर्म यासाठी प्राण हातात घेऊन लढण्याचे सामर्थ्य प्रदान करणाऱ्या हे जगद्गुरू संत श्रीपाद.